मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता वाढीव मदत मिळणार आहे. तर अनुदान ही मदत जाहीर झाली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या अवकाळी पावसामुळे तीन हजार सातशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. त्यामुळे कापूस, तूर, ज्वारी, हरभरा व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये जवळपास पंधरा मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. केळी, पपईच्या बागासुद्धा आडव्या झाल्या. त्यासह अनेक पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले. वेचणीला आलेल्या कापसाच्या वाती झाल्या. तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या भागात जिल्हाधिकारी यांच्याकडून नुकसान भरपाईचे आदेश देण्यात आले. नांदेड जिल्ह्यात जुलै व ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने खरीपातील पिकांना सुद्धा मोठा फटका बसला होता. आता रब्बीच्या पिकांना सुद्धा मोठा फटका बसला आहे. यामध्ये नायगाव, अर्धापूर, भोकरमध्ये सर्वाधिक नुकसान झालेल्या प्रशासनाने नुकसान भरपाईसाठी पाच कोटी एकावन्न लाख रुपयाची मागणी केली आहे. तर मित्रांनो, तीन हेक्टरपर्यंत वाढीव मदत मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यात नोव्हेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीबाबत शासनाने शेतकऱ्यांना वाढीव मदत निधीसह तीन हेक्टरपर्यंत मदत देण्याचे जाहीर केले. यामुळे जिरायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायती पिकासाठी सत्तावीस हजार तर फळ पिकासाठी छत्तीस हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्याविषयीची माहिती होती. तर नुकसानीची भरपाई तर नांदेड जिल्ह्यामध्ये देणार आहेत असं ठरवण्यात आलं आहे. परंतु आता बाकी परभणी, हिंगोली वगैरे जिल्ह्यामध्ये आता बघू कधी नुकसानीचे पैसे वगैरे भेटणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.